जर तुम्ही परमेश्वराचे प्रिय होऊ इच्छित असाल तर त्याच्याकडे काही मागू नका. त्याने जे दिले आहे त्याबद्दल त्याचे आभार माना. प्रेम त्याच्यावर करा जो तुमच्यावर प्रेम करेल, स्वतःपेक्षा जास्त तुमच्यावर विश्वास ठेवेल. तुम्ही फक्त त्याला सांगा, 2 क्षण थांब, आणि तो त्या 2 क्षणासाठी पूर्ण आयुष्यभर थांबेल. नातं हे हात आणि डोळ्यासारखे असले पाहिजे. हाताला लागले तर डोळ्यात पाणी येते आणि डोळ्यात पाणी आले तर ते पुसायला हातच पुढे येतात. वेळ खूप उशिरा येते जेव्हा आपण तिची उत्कंठेने वाट पाहत असतो. वेळ खूप लवकर निघून जाते जेव्हा आपल्याला उशीर झालेला असतो. वेळ अगदीच कमी असतो जेव्हा आपण खूप आनंदी असतो. वेळ जात जात नाही जेव्हा आपल्या वेदना होत असतात. प्रत्येक वेळी वेळ आपल्या सोयीप्रमाणे येत नाही, म्हणून वेळोवेळी आनंद राहा. यशस्वी माणसे आपल्या यशासाठी किंवा अपयशासाठी परिस्थितीला, माणसांना, नशिबाला दोष देत नाही. ते स्वतः प्रयत्न करतात आणि यशस्वी होतात. आयुष्यात कधी कधी असं वाटतं, काही माणसं थोडी आधी भेटली असती तर बरं झालं असतं आणि काही माणसे भेटलीच नसती तर बरं झालं असतं. जर तुम्हाला हेतूच प्रामाणिक आणि शुद्ध असेल तर आपल्यावर टीका करणाऱ्याच्या टीकेला काहीच महत्त्व राहत नाही. जिंकण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा सर्वजण तुमच्या हरण्याची वाट पाहत असतात. प्रत्येक गोष्टीत रागावणारी माणसे तीच असतात जी वेळोवेळी स्वतःपेक्षा जास्त दुसऱ्याची काळजी घेतात. आपले दुःख मोजक्या लोकांकडे व्यक्त करा, कारण काही भावना परवा नसते आणि काही लोकांना तुम्ही अडचणीत आहात याचा आनंद असतो. अपेक्षा करणं चुकीचं नसतं, चुकीचं असतं ते चुकीच्या माणसाकडून अपेक्षा करणं. आयुष्यात काही प्रसंग असे येतात की आपण काही चुकीचे करत नसतो किंवा आपण चुकीचे नसतो तरी आपण चुकीचे ठरवले जातो. विशिष्ट व्यक्तीच्या अनाकलनीय वागणुकीमुळे आपण आपला मानसिक तोल बिघडवणे म्हणजे एक प्रकारे त्या व्यक्तींना अवास्तव महत्त्व दिल्याप्रमाणेच आहे. गेलेल्या क्षणासाठी झुरत बसण्यापेक्षा समोर असलेले आयुष्य भरभरून जगा. जगातील सर्वात स्वस्त वस्तू म्हणजे सल्ला. एकाकडे मागा, हजार जण देतील. जगातील सर्वात महाग वस्तू म्हणजे मदत. हजार जणांकडे मागा, कदाचित एखादाच करेल. कधीही कोणाला समजवायचा प्रयत्न करत बसू नका, कारण माणसं तेवढंच समजतात जेवढी त्यांची कुवत असते. माणसे त्याच्या गरजेनुसार जवळ येतात आणि सोयीप्रमाणे दूर जातात. कारण सांगणारे लोक यशस्वी होत नाही आणि यशस्वी होणारे लोक कारण सांगत नाही. आधी मला वाटायचं की प्रेम मिळायला नसीब लागतं, पण आता समजतंय प्रेम कुठंही मिळतं, पण प्रेम करणारी व्यक्ती भेटायला आणि त्या व्यक्तीचं खरंच प्रेम असायला नसीब लागतं.
हिरा आणि काचेत फरक ओळखायचा असेल तर उन्हात ठेवा. जी गरम होते ती काच आणि जी थंड राहतो तो हिरा. आपल्या आयुष्यात कितीही संकटे आली तरी थंड राहा, कारण संकटात जो स्वतःला थंड ठेवून संकटावर मात करतो तोच खरा हिरा. अशा माणसांबरोबर राहा जी वेगळ्या ध्येयांबद्दल बोलतात, अशा माणसांबरोबर नको जे इतर माणसांबद्दल बोलतात. अखंड यशाने आपल्या जीवनाची एकच बाजू कळते, अपयशाची गरज असते दुसरी बाजू कळण्यासाठी. कधी कधी माणसं इतकी कठोरपणे वागतात, सुखाची फुले पसरवली कितीही आपण त्यांच्या वाटेवर तरी ते मात्र आपल्याला दुःखाच्या काट्यावर चालायला लावतात. लोकांना एखाद्या नात्यांचा कंटाळा आला की दूर जायला कारणेही लवकर सापडतात. समजवण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते, कारण समजवण्यासाठी अनुभवाचा कस लागतो तर समजवण्यासाठी मनाचा मोठेपणा लागतो. जेव्हा काही खास लोक आपल्याला दुर्लक्षित करत असतील तेव्हा समजून जा की त्यांची सगळ्या गरजा पूर्ण झाल्या आहेत. दुःखाची ही अजब तऱ्हा आहे, त्याला सहन करणारीच लोक जास्त आवडतात. जेव्हा मेहनत करून सुद्धा स्वप्न पूर्ण होत नाही तेव्हा रस्ता बदला, सिद्धांत नाही. कारण झाडं नेहमी पानं बदलतात, मुळ्या नाही. भगवद्गीतामध्ये स्पष्ट लिहिले आहे, निराश होऊ नकोस, कमजोर तुझी वेळ आहे, तू नाहीस. संयम ठेवा, संकटाचेही दिवस जातील. आज ते तुम्हाला पाहून हसतात, ते उद्या तुमच्याकडे पाहतच राहतील. विझलेल्या दिव्यानेही कधीतरी प्रकाश दिलेलाच असतो. एका अपयशाने कधीच प्रवास संपलेला नसतो.